आणि भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणजे आम्ही एकत्र आल्यानंतर पहिलाच वाढदिवस आहे हा. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने भाऊंना मी मनापासून दीर्घ आयुष्य देव आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा ही मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी भाऊंना शुभेच्छा देते. पाचोरा भडगाव मतदारसंघातील माता भगिनी आणि बांधवांना माझा सस्नेह नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकोणावीस ऑगस्ट रोजी मी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला. भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतल्यानंतर मी पक्षात का प्रवेश घेतला? अशा या प्रश्नांपासून तर चित्र विचित्र ट्रोलिंग करणारे जे उपटसुंग आहेत त्यांना मी उत्तर देण्यास बांधील नाही हे मी आज सर्वप्रथम आपल्यासमोर नमूद करते. मतदारसंघातील जनता असतील किंवा माझे जे काही मतदार असतील जे काही समर्थक असतील यांच्याशी माझी बांधिलकी आहे. आणि त्यामुळे मी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये चारच महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहे. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे पैशासाठी किंवा खुर्चीसाठी किंवा आपली झोळी भरण्यासाठी शिवसेनेने दिलेली आमदारकी घेऊन मी काही विचित्र वागलेली नाही पळून गेलेली नाही. पळून जाऊन मी पक्ष सोडलाय असं काहीही घडलेलं नाही. माझ्याकडे ना पक्षाचं कुठलं पद होतं ना माझ्याकडे मी पक्षाचा कुठलाही लाभ घेतला आहे. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर किंवा त्या उलट तीन वर्ष मी पक्ष सांभाळला कार्यकर्ते सांभाळले. मी पक्षामध्ये नवं चैतन्य आणण्याचा प्रयत्न केला आणि तो माझा बऱ्यापैकी यशस्वी झाला. सबंध जळगाव जिल्हाच काय उत्तर महाराष्ट्रात वातावरण खराब असताना मी असा निर्णय घेतला होता. आणि खरोखर ती माझी निष्ठा होती. मी तीन वर्ष पक्ष सांभाळला मला कुणीही म्हणू शकत नाही की तुम्ही गद्दारी केली. जर म्हणणाऱ्यांना गद्दारीचा अर्थच कळत नसेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. विधानसभा निवडणूक संपल्यानंतर सगळं काही साचल्यासारखं आणि थांबल्यासारखं झालं होतं. हे आपल्या सगळ्यांना देखील माहिती आहे. ही बाब जी आहे की सगळं शांत झालं आहे हे सगळं मी मी ज्यांना आन्सरेबल आहे ते म्हणजे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे. यांना मी आन्सरेबल आहे. मी ट्रोलिंग करणाऱ्यांना आन्सरेबल नाही. म्हणून मी आदरणीय उद्धव साहेबांच्याकडे मातोश्रीवर गेली.
त्यांच्याकडे मी सगळी बाब सविस्तर मांडली दोन तास चर्चा केली. आणि ही चर्चा मी एकटीने केलेली नाही तर आमचे लोकसभेचे संपर्क प्रमुख संजय जी सावंत साहेब यांना समोर बसवून चर्चा केली. जेणेकरून असं व्हायला नको की ताईने काहीतरी चुकीचं खोटं सांग उद्धव साहेबांजवळ सांगितलं आणि तसं व्हायला नको म्हणून मी त्यांना सुद्धा समोर बसवलं. आणि माझ्या ज्या काही वेदना होत्या माझ्या जे काही अडचणी होत्या अडचणी म्हणण्यापेक्षा पक्षातल्या अडचणी दुसऱ्या कुठल्याही अडचणी नाही. ते मी सगळे प्रॉब्लेम उद्धव साहेबांच्या समोर मांडले. कुठलीही लपवा छपवी मी केलेली नाही. आणि हे सगळं खरं बोलण्याचं आणि स्पष्ट बोलण्याचे जे काही संस्कार आहेत जी काही शिकवण आहे ही मला तात्यासाहेबांकडून मिळाली. मला नाही वाटत की महाराष्ट्रात कुणीही पक्षप्रमुख असतील किंवा आपल्या नेत्याकडे सगळं खरं खरं मांडून येण्याची हिंमत कुणी केली असेल असं मला वाटत नाही. पण मी त्यांच्याकडे जे काही आहे ते सगळं सांगितलं आणि तरच मला पण शांत झोप लागू शकते. जर मी त्यांच्यापासून लपवलं असतं तर मलाही शांत झोप लागली नसती आणि मी पण निर्णय घेण्याची क्षमता माझ्यामध्ये निर्माण झाली नसती. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की मी गद्दारी केलेली नाही. माझी निष्ठा खुर्चीशी नाहीये माझी निष्ठा जनतेशी आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मला कुठल्या सत्तेचा किंवा पैशाचा संपत्तीचा मोह नाहीये. मला समाजसेवा करण्याची आवड आहे. जरी आठ नऊ महिन्यापासून माझं समाजसेवेचं कार्य जे काही अविरत चालू आहे ते चालूच आहे. आणि तेही याच्यापुढे चालूच राहणार आहे. यात काही मात्र शंका नाही. आदरणीय उद्धव साहेबांना भेटून माझ्या निर्णयाची सविस्तर मी कल्पना दिल्यानंतरच मी बाकीच्या गोष्टींची हालचाल सुरू केली. मी कार्यकर्त्यांशी कार्यकर्त्यांना बोलवून कार्यकर्त्यांचा विचार घेऊन त्यानंतरच मी निर्णय घेतलेला आहे. आणि तो हा जो काही निर्णय हा माझा एकटीचा निर्णय नसून फक्त माझ्या कुटुंबाचा निर्णय नसून जे कार्यकर्ते तात्यासाहेबांपासून माझ्यासोबत होते त्या कार्यकर्त्यांशी सगळ्यांशी ते आमचं एक वेगळं कुटुंब आहे. आणि त्या कुटुंबाशी चर्चा केल्यानंतरच मी निर्णय घेतलेला आहे. आणि आता मला सांगायला आनंद वाटेल ते कुटुंब आणि हे कुटुंब असं सगळं एकत्र मिळून एक मोठं कुटुंब इथे तयार झालेलं आहे. हे आपल्याला सुद्धा चित्र समोर दिसत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझे वडील युतीचे आमदार होते. दोन वेळा युतीमधून ते आमदार झाले. त्यांनी मतदारसंघाची सेवा केली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी जी जी कामं केली ते जनता अजूनही विसरलेली नाही. आणि पक्षांतर करण्यापूर्वी हा मी सगळा कौल घेतला. तो माझ्या मनाचा कौल होता. आणि मग त्यानंतर मी कार्यकर्त्यांशी बोलली आहे.
मला समाजसेवेची आवड आहेच आणि ती संधी मला आज भारतीय जनता पक्षातच चांगलं कार्य करण्याची संधी मिळेल हे मला जाणवलं की मी दुसरीकडे मला बाकीच्या पक्षातूनही बोलवणं आलं होतं. परंतु मी त्यांना सरळ सांगितलं की शेवटी भाजप आणि शिवसेना पूर्वी युती होती आणि या फॅमिलीशी किंवा या विचाराशी माझे विचार जुळतात. त्यामुळे मी हा विचार करू शकते आणि म्हणून मी हा निर्णय घेतला. तिसरी महत्वाची बाब म्हणजे अनेक दिवसापासून अनेक चर्चा सुरू आहेत की ताईंना ईडीची नोटीस आली ताईंना सीबीआयची नोटीस आली इन्कम टॅक्सची नोटीस आली. पण मी आपल्या सगळ्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगते मला अशी कोणतीही नोटीस आलेली नाही. त्यामुळे कृपया सगळ्यांनी हा जो काही गैरसमज असेल तो हा काढून टाकावा. मला कोणत्याही यंत्रणांची भीती नाही. कारण की तात्यासाहेबांनी आम्हाला व्यवहाराची पारदर्शकता शिकवलेली आहे. आमचा कुठलाही दोन नंबरचा व्यवसाय नाही चुकीचे काम आम्ही करत नाही. आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये पारदर्शकता आहे. जे काही छोट्या मोठ्या आता एवढा मोठा व्यवसाय आहे तर छोट्या मोठ्या नोटीस येतात पण आम्ही हायकोर्टात गेलेलो आहे. त्याच्यामुळे त्याला काही चॅलेंजेस नाही कारण आम्हाला माहिती आहे की आम्हाला तिथे न्याय मिळणार आहे. म्हणून आम्ही हायकोर्टात गेलोय. त्यामुळे कोणाचीही भीती बाळगण्याचं कारण नाही. आणि ही नोटीस मला लोकसभेच्या अगोदरपासून आली आहे. त्यामुळे मला त्या भीतीमुळे मी आलेली आहे असं जर का कोणी म्हणत असेल तर कृपया ते त्या पद्धतीचं ट्रोलिंग करू नका त्या पद्धतीचे विचार करू नका. काही लोक म्हणतात की ताईंना प्रलोभन मिळालेले मला प्रलोभनाची काहीच गरज नाहीये. कशासाठी मला मी प्रलोभनाला बळी पडू? आणि मला कोणी प्रलोभन दिलेलं पण नाहीये. बळी पडण्याचा प्रश्न तर फार दूरचा आहे. किंवा ताईंना असं काही पद मिळणार आहे काहीच नाही. मी मला शिवसेनेत खूपदा सांगितलं की तुम्ही पद घ्या पण मी ते पण पद घेतलं नाही कारण मला व्यवसायाकडेच लक्ष द्यावं लागतं म्हणून मी कुठलंही पद घेण्यासाठी पण इथं आलेली नाही. मला आता इतक्या दिवसापासून ट्रोलिंग होत आहे पण मी कोणावरही आरोप केलेली नाही. कोणाचं नाव घेऊन मी बोललेली नाही. कारण की दुसऱ्यावर आरोप करणं ही माझी संस्कृतीच नाहीये. पण बिनबुडाचे आरोप जर का कोणी करत असेल तर मी ते कदापि ऐकून घेणार नाही. त्याच्यामुळे जर का कोणी चुकीचे आरोप करत असेल तर त्यांनी लक्षात घ्यावं. मी मलाही बोलता येत. तर मी मी पण मग तोंड माझं शांत नाही राहणार. पण मला उगाच कोणावर मी पक्ष सोडला म्हणून मी कोणावर आरोप करावे हे मला योग्य वाटत नाही. त्यामुळे आरोप करणाऱ्यांनी मला असं वाटतं पहिले आधी स्वतःचा आरशात तोंड बघावं आणि मग आरोप करावे.
चौथा महत्त्वाचा मुद्दा मुद्दा म्हणजे भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर माझी वाटचाल कशी असणार आहे? हे अनेक जणांना प्रश्न पडलाय. तर याबाबत काहींना शंका आहे तर त्या शंकेचं मी निरसन इथं या ठिकाणी करते. मी राजकारण व समाजकारण हे काही आज नाही करत आहे मी आधीपासूनच फक्त राजकारण मी कधीच केलं नाही. मी समाजकारणामध्ये अगदी सक्रिय आहे खूप बऱ्याच दिवसापासून जेव्हापासून निर्मल फाउंडेशन निर्मल इंटरनॅशनल स्कूलची स्थापना झाली जेव्हापासून मी पाचोऱ्यात आली तेव्हापासून अनेक माध्यमातून मी समाजकारण करत आली आहे. त्यामुळे पक्षाने दिलेली जबाबदारी आहे ती पण मी जी काही जबाबदारी देतील मला ती सुद्धा मी अगदी ऍक्टिव्हपणे मी त्याच्यात सहभागी होणार आहे. समाजकार्य पण चालू राहणार आहे याच्यात काही शंका नाही. किंवा मग ताई थांबून गेल्यावर आता काही ताई करणार नाही अशा बऱ्याच जणांना शंका आहे. तर ती सुद्धा मनातून काढून टाकावं. या माझ्या निर्णयामध्ये किंवा या पक्षांतर करण्यामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन आणि मंगेशदादा चव्हाण यांनी मला अत्यंत मोलाचं सहकार्य केलं. ते नेहमी माझ्याशी बोलून आम्ही चर्चा करून निर्णय घेतला. त्यांनी मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. त्यामुळे आवर्जून या ठिकाणी मी त्यांचं नाव घेणं मला खूप गरजेचं वाटतं. मी कोणत्याही पदाधिकारी किंवा कार्यकर्ते यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आमचे काही लोक सांगतायत ताई तुम्हाला वाऱ्यावर सोडून देईल हे करेल. असं नसतं. या क्षेत्रामध्ये खरं तर जाण्याचा मार्ग आहे वापस जाण्याचा मार्ग नाहीये. त्याच्यामुळे असं कुणीही म्हणू नये की ताई आता थांबून जातील वगैरे. या गोष्टी चुकीच्या आहेत. कार्यकर्त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभे राहणार आहे आणि आतापर्यंतही उभी आहेच. त्या पद्धतीनेच ते राहणार आहे. मी माझ्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीत एक भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर एक माझी नवीन इनिंग सुरू झालेली आहे. माझ्या वडिलांनी मला स्पष्ट वक्तेपणा आणि निर्भरता हे शिकवलेलंच आहे. त्याचं पालन मी या नवीन मार्गावर करणारच आहे आणि आधीही करतच होती. मी मैदान सोडलेलं नाही हे मी परत आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगते. आणि इथेच राहून मी संघर्ष करणारे आणि माझ्या वडिलांना अभिमान वाटेल असं कार्य मी करणार आहे. त्यामुळे कुणी काय म्हणतं आता मग तात्यांचा फोटो लावाल का? आणि मग मी काही पळून गेली का? पक्ष पक्षाला फसवून पळून गेली का? का नको लावू मी फोटो? शंभर टक्के त्यांना अभिमान वाटेल असंच काम मी करणार आहे. त्यामुळे त्यांचा फोटोही लावेल सगळंच करेल. त्यामुळे कुणीही मला त्या पद्धतीचा सल्ला किंवा त्या पद्धतीचे ट्रोलिंग करू नये.
आज पोळा असल्यामुळे आणि आपल्या सगळ्यांना खूप वाट बघावी लागली त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आणि पोळा असल्यामुळे आज सण आहे तरी सुद्धा आपण एवढे सगळेजण आलात त्याबद्दल खरोखर मी आपली आभारी आहे. पोळ्याच्या आपल्याला व संबंध शेतकरी बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देते. आणि आज माझ्या या नवीन वाटचालीत आपण पत्रकार बांधव ज्या पद्धतीने सहकार्य करत आहात त्याच पद्धतीने किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीने आपण सहकार्य करावं आम्हाला भारतीय जनता पक्षाला. हे एवढं बोलून मी आपल्या सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र.